सव्वीस अकरा दोन हजार आठ या दिवशी मुंबई शहरात दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून अनेक निष्पाप नागरिकांचे बळी घेतले. या घटनेचा जगभरातून निषेध करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने दरवर्षी सव्वीस अकरा हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा केला जातो व दहशतवाद्यांचा निषेध केला जातो. आज मिरज विधानसभा भाजपाच्या वतीने माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भाजपच्या वतीने दहशतवाद्यांचा निषेध करून आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री मोहन वाटवे, युवा मोर्चाचे प्रदेश सचिव जयगोंड कोरे, अनुसूचित मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष दादासाहेब कांबळे, माजी शहर अध्यक्ष राजेंद्र नातू, आकाश पाटील, शहर अध्यक्ष विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, ज्येष्ठ नेते अनिल रसाळ, रवी कुलकर्णी, महिला आघाडीच्या रुपाली देसाई, राजाभाऊ देसाई, बूथ प्रमुख अभिजित लाड, शशिकांत वाघमोडे, मनीष देशपांडे, विजय केरेपाळे, चैतन्य भोकरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सव्वीस अकरा रोजीच्या दहशतवाद्याचा, सव्वीस अकरा रोजी झालेल्या दहशतवादाचा.
राजधानी मुंबईवर हल्ला करणाऱ्या दहशतवादाचा, राजधानी मुंबईवर दहशतवादी हल्ला करणाऱ्या धिक्काराचा धिक्कार असो, धिक्कार असो.
सव्वीस अकरा हा दिवस भारताचा तसेच महाराष्ट्राच्या दिशे दे- दृष्टीनं अतिशय काळा दिन होता, कारण या दिवशी मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी हल्ला करून अनेक निष्पापांचे बळी घेतले होते. प्रतिवर्षी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या दिवशी निषेध दिन सा म्हणून समजला जातो आणि धिक्कार केला जातो, निषेध केला जातो. भारतातल्या, राज्यातल्या आपल्या देशविरोधी कारवाई करणाऱ्या सर्वच दहशतवाद्यांचा बिमोड करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, माननीय योगीजी यांच्यासह सर्व कट्टर आपले नेते करत आहेत आणि या दहशतवाद्यांचा पूर्णपणे बिमोड करण्याचं काम आता या पाच वर्षात पूर्ण होणार आहे, याची भारतीय जनता पार्टीच्या आणि देशातील प्रत्येक नागरिकाला खात्री आहे. आजच्या या सव्वीस अकरा रोजी आपल्या देशासाठी जे शहीद झाले त्या सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही विनम्र आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करतो आणि या दिवसाचा आम्ही या दहशतवाद्यांचा जाहीर धिक्कार करतो आणि निषेध करतो.